स्वागत आहे सर्वांचं. आज ना मी हे जे कोथिंबीरचे देठ आहेत बघा, किंवा कोथिंबीरच्या ज्या क कवळ्या काड्या असतात त्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही आजपासून अजिबात हे कोथिंबीरचे देठ फेकून देणार नाही. तर बघा, हे निवडून घेतले आहे आणि कोवळे घेतले आहे, जास्त असे निबर झालेले नाही घेतले. तर हे कोवळे कोवळे देठ किंवा कोथिंबीरच्या काड्या आपण ह्या घेतल्या आहेत. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या काड्या या मिक्सरच्या जारमध्ये टाकायच्या आहेत. ह्या खूप आता दिसत आहेत जास्त, पण वाटून खूप कमी होणार आहे याची पेस्ट, म्हणून जेवढ्या घेता येतील तेवढ्या आपल्याला ह्या कोळ्या काड्या घ्यायच्या आहेत कोथिंबीरच्या. यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं, एक छोट्या चम्मचने जिरं टाकायचं आहे. सात आठ लसणीच्या पाकळ्या टाकायच्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. शक्यतोवर पाणी नाही टाकायचं, वाटलं तर थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, आपण ह्याची पेस्ट बनवून घेतली आहे. ही पेस्ट आपण या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि कोथिंबीरच्या पानापेक्षा कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना त्यामध्ये खूप छान चव असते, म्हणजे जास्त फ्लेवर असतो. तर त्या आपण फेकून न देता अशा प्रकारे रेसिपी बनवू शकतो. मस्त असं चटणीसारखं दिसत आहे ना, हिरव्या चटणीसारखं. आता यामध्ये आपण पुदिना वगैरे थोडासा टाकला असता तर चटणीच झाली असती, पण आपण चटणी नाही बनवणार आज. आज आपण छान चवदार सर्व आवडीने खातील असा पदार्थ बनवणार आहोत. आता बघा, सर्व ही पेस्ट या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता आपण काय करू, सुके मसाले टाकून घेऊ यामध्ये आणि पीठसुद्धा टाकून घेणार आहोत. आता टाकायचं आहे लाल तिखट. आपण हिरवी मिरची घेतली आहे, त्या अंदा अंदाजे लाल तिखट टाकायचं किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बघा, यामध्ये टाकत आहे मी एक मोठा चम्मच बेसन पीठ, म्हणजे जे डाळीचं पीठ असते, चना डाळीचं पीठ, ते टाकायचं. हे इथं अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी. तर ज्वारीचं पीठ ऑप्शनल आहे, नाही टाकायचं तर नाही टाकू शकता तुम्ही. आता बघा, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
ओवा टाकते, म्हणजे अजून छान असा चव येईल या पदार्थाला. तो ओवा असा हातावरती थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो उतरतो रेसिपीमध्ये. आता हा एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता यामध्ये कणिक टाकते मी. कणिक आपल्याला एकदम नाही टाकायची, थोडी थोडी करून टाकायची आहे, कारण की या पेस्टमध्ये जेवढं कणिक मावेल तेवढंच टाकून घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं. आणि पेस्ट बनवता वेळेस मी अगदी एक चम्मच पाणी टाकून पेस्ट बनवली होती. वाटलं तर टाकायचं, नाहीतर मग नाही टाकलं तरी छान अशी पेस्ट तयार होते. थोडीशी घट्ट होईल पण छान पेस्ट तयार होईल. आता याचा आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत. आता इथं मला थोडंसं पाणी टाका वाटत आहे, तर हे मिक्सरचं जे भांडं आहे तेच थोडंसं असं धुवून घ्यायचं, म्हणजे हे जे लागलेलं मिश्रण होतं ते छान असं या पिठामध्ये मिसळल्या जाईल. तर हे पीठ असं व्यवस्थित जसं आपण चपातीला पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवून घ्यायचं. तर हे आपलं पीठ तयार झालेलं आहे मळून. आता यावरती थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत, अगदी थोडंसं. लगेचच याचे आपण पराठे लाटायला घेणार आहोत. तर बघा कोथिंबीरच्या देठापासून किती छान पौष्टिक असे हे पराठे होत आहेत. आता आपण हे लगेचच लाटायला घेणार आहोत. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावलं आहे मी आणि इथे तुम्ही पाहू शकता तवा गरम करायला ठेवला आहे. आता या पिठामधला छोटासा गोळा घ्यायचा, म्हणजे आपल्याला जेवढा पराठा लाटायचा आहे तेवढा, आणि या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे.
यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. तर हे असं थोडंसं चिरल्यावाने दिसेल तुम्हाला, पण कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता कोरडं पीठ लावून जसं आपण चपाती लाटतो तसाच पराठा लाटून घ्यायचा आहे आणि पातळसर लाटायचा, जास्त जाड किंवा खूपच असा पतला देखील नाही लाटायचा. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
क्या हुआ पप्पा? पप्पा बोला ना पिक्चर चेन्नई एक्सप्रेस
तर हा असा आपला पराठा तयार झाला आहे. तवा गरम झालाय, थोडंसं तेल टाकायचं तव्यावर आधी आणि हा पराठा
कोणता?
आठवला मग तुम्ही ट्रेनिंग आले.
यावरती टाकायचा आहे.
आम्ही व्हिडिओ बघितला ना.
असाच आपण
पप्पा माझे पाय
पराठा लाटून घेणार आहोत.
बापरे! अभिनंदन.
कोरडं पीठ लावायचं आहे.
दोन होते ते दोन.
इकडे सुद्धा लक्ष द्यायचं, नाही तर तो पराठा जळून जाईल बघा.
हा, थोडेसे पाहिले दोन दिसले.
कोण टाकलं?
तर आता
निघला
अजून केलं.
हा आपण
निघला का मग?
ड्रेस नाही घेतला आता.
पलटून घेणार आहोत. आधी थोडासा भाजून घेते आणि नंतर तेल लावते.
मला कोण नाही घेतलं?
तिथेच होता ना.
माझ्या डोक्यात पाहिलं पाहिलं.
तेल किंवा तुपाने देखील तुम्ही हा पराठा भाजू शकता, तूप किंवा मग बटरही लावू शकता.
खाजवते का तुम्हाला? मग ते लावा ना.
आता या बाजूने थोडासा भाजला आहे. दोन्ही साईडने छान खरपूस खमंग होईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि इथे मी असं छान तेल लावून घेत आहे. पराठा थोडासा भाजू द्यायचा, नंतर तेल लावायचा आहे, म्हणजे मस्त भाजला जातो. खूप छान लागतात, नक्कीच करून बघा. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर मिळते आणि सध्या स्वस्त सुद्धा आहे, तर नक्कीच आपण हा पराठा बनवू शकतो. दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेते. इकडे हा दुसरा सुद्धा लाटून तयार झाला आहे, म्हणजे तो भाजीपर्यंत आपण हा लाटून तयार केला आहे पराठा. छान भाजून तयार झाला आहे. आपण हा पराठा काढून घेऊ प्लेटमध्ये. तर मस्त असा कुरकुरीत झाला आहे, पाहू शकता. आता हा सुद्धा आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत आणि बाकीचे सुद्धा मी पराठे बनवून घेते.
तर आपले हे संपूर्ण पराठे तयार झाले आहेत. आपण ते या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि मस्त असे खमंग चविष्ट चवदार असे हे पराठे झाले आहेत. हे नक्कीच तुम्हाला आवडले असतील हे कोथिंबीरच्या काड्यांचे पराठे. नक्की करून बघा, कसे झाले कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.